जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर. एक महत्त्वाची बातमी काय पाहूयात. गावठाण भूमापनास मान्यता. राज्यातील सर्व गावठाणांचे भूमापन करण्याच्या योजनेला राज्य शासनाने मंजुरी दिली आहे. हे काम ड्रोनद्वारे होणार असून त्यासाठी भारतीय सर्वेक्षण संस्थेची मदत घेतली जाणार आहे. गावठाणांच्या भूमापन योजनेमुळे गावठाणामधील रहिवाशांना प्रॉपर्टी कार्ड उपलब्ध होणार असून त्यातून गावातील अतिक्रमणे, जमीन वादासह अनेक प्रश्न सुटण्यास मदत होणार आहे. राज्यातील एकूण लोकसंख्येपैकी 55% लोकसंख्या ही ग्रामीण भागात राहते. गावाची वाढती लोकसंख्या, विकासाच्या निरनिराळ्या योजना यांमुळे गावात भौगोलिक बदल होत असून जमीन हस्तांतरण प्रक्रिया वेगाने सुरू आहे. मात्र ग्रामीण भागात गावठाणांचे अभिलेख नसल्यामुळे नेमकी जागा किती आहे त्याबाबत सुस्पष्टता नसते. तसेच मालमत्तेचे मालकीपत्र नसल्याने कर्जपुरवठा होत नाही. या सर्व पार्श्वभूमीवर राज्य शासनाने राज्यातील सर्व गावठाणांची मोजणी करण्याचा निर्णय घेतला. ग्रामपंचायतींना त्यातील हद्दीत बांधकामांना परवानगी देण्याचे अधिकार मध्यंतरी राज्य सरकारकडे देण्यात आले, परंतु अनेक ग्रामपंचायतींकडे हद्दीचे नकाशेच उपलब्ध नाहीत. त्याच हद्दीत असलेल्या मिळकतींची अचूक माहिती ग्रामपंचायतीकडे नाही. त्यामुळे बांधकाम परवानगी अधिकार दिले असले तरी ग्रामपंचायतींना या कारणांमुळे परवानगी देताना अडचणी येऊ शकतात. तसेच ही माहिती उपलब्ध नसल्यामुळे त्या गावातील जमिनींची एकूण पत काय आहे, सरकारी जागा किती आहे, त्यावर किती अतिक्रमणे झाली आहेत याची माहिती देखील ग्रामपंचायतीकडे नाही. गावठाणाचे भूमापन केल्यानंतर ही सर्व माहिती ग्रामपंचायतींना उपलब्ध होणार आहे. त्याचबरोबर भूमापनाचे काम पूर्ण झाल्यानंतर त्या गावातील सर्व रहिवाशांना प्रॉपर्टी कार्ड उपलब्ध करून दिले जाणार आहे. ही योजना प्रभावीपणे राबवण्यासाठी ग्रामविकास विभागांतर्गत व जमावबंदी आयुक्त कार्यालय यांच्या वतीने गावठाण मोजणीसाठी स्वतंत्र सेल निर्माण करण्यात येणार आहे. गावठाणाचे भूमापनाचे फायदे पाहूयात काय आहेत. गावाची हद्द नव्याने निश्चित होणार. बांधकाम परवानगी देताना ग्रामपंचायतींना फायदा होणार. सरकारी जागांवरील अतिक्रमणे उघडकीस येणार. गावातील रहिवाशांना प्रॉपर्टी कार्ड मिळणार. मालकी हक्काचे पुरावे तयार झाल्यामुळे कर्जासह आदी सुविधाचा लाभ गावकऱ्यांना मिळणार. गावातील जागेचे वाद संपुष्टात येण्यास मदत होणार. सार्वजनिक सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी ग्रामपंचायतींना जागा उपलब्ध होणार. धन्यवाद मित्रांनो, अशी शेतीविषयी माहिती व शेतमालाचे बाजारभाव घेऊन आपण रोजच्या रोज भेटणार आहोत. तरी आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा व शेतीविषयी माहितीचा. धन्यवाद, भेटूया पुढील व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.